नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Swadisht Flavourमध्ये स्वागत आहे. आज आपण पावसाळ्यामध्ये सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटेल असे कुरकुरीत कांदाभजी करणार आहोत. चला तर मग त्याची रेसिपी आपण पटकन बघूया. कांदाभजी करण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहेत भरपूर कांदे. तर इथे मी मोठ्या आकाराचे कांदे पातळ स्लाइस करून घेतलेले आहेत. कांदा कापल्यानंतर असा हाताने चोळून घ्यायचा, म्हणजे कांदा चांगला मोकळा होतो आणि भजी चांगले सोडता येतात. त्यामध्ये 2-3 मिरच्या बारीक चिरून ॲड केल्यात. एका साईडला तोपर्यंत आपण भजी तळण्यासाठी लागणारं जे तेल आहे ते गरम करायला ठेवू. त्यानंतर मिश्रणात आपण जिरे ॲड करू. आता मिश्रणामध्ये ॲड करू हळद आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. मिश्रणाला एकजीव करून घेऊ. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करू. भजी कुरकुरीत आणि खमंग होण्याकरता त्यामध्ये 2 ते 3 चमचे आपण तांदळाचे पीठ ॲड करू. त्यानंतर थोडं थोडं बेताने बेसन ॲड. आता या मिश्रणात आपण अगोदरच मीठ ॲड केलं होतं, त्यामुळे कांद्याला पाणी सुटलेलं आहे, म्हणून त्यामध्ये एक्स्ट्रा पाणी टाकण्याची गरज नाही आहे. आता हे पीठ तयार झालेलं आहे, तर लगेचच कुरकुरीत भजी तळायला घेऊ. I am sure सगळ्यांना कांदा भजीशी रिलेटेड काही ना काही लहानपणीच्या आठवणी असतीलच. काहींना आजीच्या हातचे बनवलेले कांदा भजीची आठवण झाली असेल, तर काहींना शाळेच्या बाहेरील गाडीवरील कांदा भजीची. आता तुम्ही पाहू शकता भज्यांनी आकार धरलेला आहे. आता गॅस मंद आचेवर करून भजी चांगली कुरकुरीत फ्राय करून घेऊया. पहा, मस्त तांबूस रंगावरती कुरकुरीत भजी तळली गेलेली आहेत, अगदी गाडावरती मिळतात तशी.
पहा कशी मस्त कुरकुरीत झालेली आहेत. तुम्हाला आमची ही कांदा भजीची रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा हां. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.